नमस्कार, मी उदय नरवाडे. नमस्कार महाराष्ट्राच्या बातमीपत्रात आपले स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आगळे वेगळे रक्षाबधन नांदेडमध्ये संपन्न. खरंच आपल्या देशामध्ये पोलीस, सैनिक, कुष्ठरोगी व इतर देशसेवा करणाऱ्यांना राखी बांधून सण साजरा केला, पण आज नांदेड येथील मा संतोषी महिला ग्राम विकास या महिला संघटनेने भीक मागून आपला उदरनिर्वाह करणाऱ्या भावंडांना कोणत्याच प्रकारचा भेदभाव, धर्मभाव, उच्च नीचचा न मानता हातावर राखी बांधून भारतीय संस्कृतीचे दर्शन घडवत सामाजिक हिताचा, सामाजिक एकतेचा संदेश देत भावा बहिणीच्या पवित्र नात्याला बळकट केले. आपल्या संपूर्ण देशात 7 ऑगस्ट हा दिवस रक्षाबंधन म्हणून साजरा केला जात आहे. बहीण आणि भावाच्या पवित्र नात्याला आणखी मजबूती करण्यासाठी आज महाराष्ट्रातल्या नांदेड जिल्ह्यात एका मा संतोषी महिला ग्राम विकास या महिला संघटनेच्या वतीने देखील आज एक आगळ्या वेगळ्या प्रकारचे रक्षाबंधन हा सण साजरा करण्यात आला. ज्या लोकांनी या जगात कोणीच नाही, जे आपल्या कुटुंब घरापासून कोसो दूर बेघर रोडवर भीक मागून आपल्या पोटाची थळगी भरून जीवन जगतात, अशा लाचार भावांच्या हातावर राखी बांधून या बहिणींनी एक सामाजिक एकतेचा संदेश दिला. यावेळी जे शारीरिकदृष्ट्या अपंग आहेत, जे वृद्धापकाळाने त्रस्त आहेत, ज्यांनी आपल्या मुलाबाळांकडे थारा न देता घराबाहेर काढले, अशा सर्वच अनाथांना या बहिणींनी राखी बांधले. हे सर्व पाहून काही भीक मागणारे वृद्ध म्हणतात, आपल्या बहिणीच्या पाया पडत होते तर भावनिक होत आपल्यासारखे भीक मागून खाणाऱ्याला सुद्धा बहिणी आहेत, हे पाहून आम्हाला खूप खूप आनंद होत आहे. या जगात आम्ही अनाथ नसून आमचे देखील कोणीतरी वारस आहेत. काहींनी तर हे पाहून आपल्या बहिणींना वचन देत म्हणले होते की आम्ही आता भीक मागायचं सोडून काहीतरी कामधंदा करू, एक चांगलं आयुष्य जगू. हे पाहून राखी बांधण्यास आलेल्या सर्वच भगिनींनी भावनिक होत आनंदित दिसून आल्या. तर हे सर्व दृश्य रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्यांना लक्ष वेधून घेत होते.
रक्षाबंधनच्या दिवशी दरवर्षी आम्ही जेलच्या बंदिस्तांना राखी बांधतो, नेरली कुष्ठधाममध्ये बांधतो. आणि ह्यावेळेस जयश्री मॅडमना असं सुचवलं की का नाही आपण जाऊन आपले जे बंधू आहेत काही कारणाने ते भीक मागतात, मग का नाही त्यांना सुद्धा राख्या बांधण्यात याव्या. आणि आमच्या झाशी महिला स्वरोजगार संस्थेनं तयार केलेल्या राख्या आणि ते तयार करण्याचं काम मा संतोषी हॉस्टेलच्या सर्व ह्या मुलींना ह्या राख्या तयार केलेल्या आहेत. त्या राख्या बांधून आम्ही आजचा हा रक्षाबंधनाचा सण साजरा केलेला आहे. आम्ही आज कित्येक वर्षापासून वेगवेगळ्या बंधूंना वेगवेगळ्या माध्यमातून राखी बांधतो, पण खरंच आजचा दिवस हा अगदी आगळा वेगळा ठरलेला आहे. कारण का ज्यावेळेस आम्ही भिकारींना राखी बांधत होतो, काही कारणाने त्या त्या ह्याच्यात आलेल्या आहेत, पण त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता तो पाहताना इतकं म्हणजे मनाला शांती वाटली की खरंच आज आपण योग्य ठिकाणी येऊन आज आमच्या या बंधूंना राखी बांधलेली आहे.
रक्षा म्हणजे काय? रक्षा म्हणजे संरक्षण, संरक्षणचे बंधन. आज बहीण आणि भावाचं अतूट प्रेम या दिवशी ओळखून येत आहे. एवढे काही श्रीमंत आपल्या भावाला सोन्याची चांदीची राखी बांधतात, परंतु आपण गरीबाला सोन्या चांदीची काही राखी बांधू शकत नाही. परंतु त्याला कोण असते ना भाऊ ना बहीण असते, पूर्ण काय फॅमिली असते.
कोई नहीं करके यहाँ जगह पे बैठे वाले साहब हम। माँ बहन यहाँ आएंगे, राखी बंधे तो हमारा ठीक हो गई, हमारी जान खुशी में आ गई।
आज जो हमारे गोर गरीब आदमी, हम हमारे को कोई नहीं है बाबा, आगे पीछे कोई नहीं है। इसके लिए हमारे भी कोई बहन आए, आज रक्षाबंधन आए, वो आके हमको भाई को राखी बंधी, हमको बहुत अच्छा लगा। हम बहुत खुश है, हमारे भी कोई है इस हिंदुस्तान में बोल के हमारा भी कुछ जान आज बहुत खुश है हम लोग। अब भी राखी बंधे हमारी बहन ने आके, हम भीख मांगने वाले कोई नहीं है हमको बाबा, इसलिए हमको अच्छा लगा।
राखी का यह त्यौहार पूरे भारत देश में मनाया जाता है। पिछले 2-3 दिन से मेरी हॉस्टल की बच्चियों ने ऐसा सोचा कि मैडम अपन कुष्ठधाम में जाकर राखी बांधते हैं, जेल के कैदियों को राखी बांधते हैं, बॉर्डर पे जो सीमा पे अपने भाई लड़ रहे हैं, अपनी रक्षा कर रहे हैं, भारत देश की रक्षा कर रहे हैं, इस धरती माता की रक्षा कर रहे हैं, उनके लिए अपन राखी तैयार कर रहे हैं। तो मेरी सारी हॉस्टल की लड़कियां और मेरी दीदी जो झांसी स्वयं रोजगार महिला का कार्य करती है, उन्होंने भी बोला है कि बेटा अपन ये साल कुछ ऐसा अलग कार्यक्रम लेंगे जो अपने जो बिछड़े भाई है, जो रेलवे स्टेशन पे कहीं पे बैठकर अपने पेट पानी का गुजारा करते, तो उनको जीने के लिए कुछ ना कुछ एक अलग उमंग चाहिए, तो अपन उनको राखी बांध के नहीं कुछ हम ज़्यादा दे सकते, लेकिन वो अगले साल हमारा इंतज़ार करेंगे। यह राखी का त्यौहार आया कि मेरी दीदी आई थी गए साल मुझे राखी बांधने के लिए, कि कोई भी ऐसा अपने आप को अकेला न समझे और सभी को अपने बहन के या भाई के नज़र से देखते रहे। भारत देश में जो ये आजकल चल रहा है तो वो बंद हो जाएगा। मेरा कहने का मतलब जो बलात्कार वगैरह हो रहा है, तो इससे शायद मेरी सोच है कि इसमें कुछ तो भी परिणाम होके अब भाई बहन एक में की रक्षा करने को चल पड़ेंगे। तो धागे को धागा मत समझो, यह प्यार का रिश्ता है, ये कुछ जिम्मेदारी है, ये कुछ फर्ज है। और इस भारत माता पे जो भारत देश में जो चल रहा है राखी का त्यौहार, इसी से संगठित होके, इसी से बंद कर, इसी से जुड़ के प्यार एक में को बढ़ाएगा।
नांदेडहून उदय नरवाडेसह ब्युरो रिपोर्ट, Namaskar Maharashtra.